ओम सर नमो जी आदेश गुरुजी को आदेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब आदेश चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभू ज्योती गुरु gorakhnath बाबा आदेश navnath चौऱ्याऐंशी सिद्ध आदेश अलख निरंजन आदेश. आजच्या या भागामध्ये आपण भूतांच्या प्रजातीतील एक प्रजाती किंवा भूतांच्या प्रकारातील एक प्रकार ज्याला पानबुड्या या नावाने ओळखतात त्याबद्दल आज माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही ठिकाणी या पानबुड्याला पानबुड्या म्हणतात, तर काही ठिकाणी याला डोह म्हणतात, तर काही ठिकाणी याच पानबुड्याला गेरा या नावाने सुद्धा संबोधतात. तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी या मानल्या गेल्या आहेत. त्याच अनुषंगाने भूत आणि प्रेत नामक सुद्धा एक योनी आपल्या शास्त्रामध्ये वर्णित आहे. त्याच योनीतील हाच एक प्रकार किंवा पानबुडे हा प्रकार सुद्धा याच्यामध्ये पडतो. हा पानबुड्याची खासियत म्हणजे याचं जे सावज असते हे ज्या वेळेस त्याच्या आवाक्यामध्ये येते हा त्याला निश्चितपणे मारतो, ही याची खासियत आहे. मग हा प्रकार नक्की कोणता, भूताचा आहे, आत्म्याचा आहे की प्रेताचा आहे? तर खऱ्या अर्थी विचार केला तर हा प्रेताचा प्रकार पडतो. तुम्हाला माहिती आहे की प्रेत जे प्रकार पडले जातात किंवा जे तांत्रिक सिद्ध करतात ते सुद्धा प्रेत सिद्ध केलेले असतात. तर या प्रेतातील एक प्रकार हा पानबुड्या नामक मानला गेलेला आहे. आजच्या या भागामध्ये आपण मग पानबुड्या नक्की कोणत्या पद्धतीचे भूत आहे, हा कोणत्या भूतांच्या कॅटेगरीमध्ये येतो, हा त्याचं मायाजाल कसं टाकतो, हा कोणत्या वेळेला कोणत्या दिवशी खास करून ऍक्टिव्हेट असतो आणि तांत्रिक व्यक्तिरेखा किंवा तांत्रिक लोक याचं बंधन कसे करतात या संपूर्ण विषयांवरती आजच्या भागामध्ये आम्ही ज्ञान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या संपूर्ण YouTube वरती पानबुड्या यावरती माहिती देणार किंवा याबद्दल माहिती देणार जी परिपूर्ण खऱ्या अर्थी माहिती असेल हा प्रथमच व्हिडिओ हा सुद्धा ठरणार आहे. आणि जे की इतर व्हिडिओ प्रमाणे ह्या सुद्धा व्हिडिओमध्ये दिलेलं नॉलेज हे नक्कीच तुम्हाला आवडणार सुद्धा आहे. आता सर्वप्रथम आपण ही माहिती घेऊ की नक्की पानबुड्या कोण किंवा याची माहिती कुठे येते ते आपण समजून घेऊयात. पानबुड्या याच्या शब्दामध्येच या नावाचं उत्तर हे दडलेलं आहे. ज्या व्यक्तिरेखेचा मृत्यू हा पाण्याच्या आवारामध्ये बुडून किंवा पाण्याच्या विभागामध्ये बुडून होतो, मग ते नदीचं पाणी असेल, धरणाचं पाणी असेल किंवा ओढ्याचं पाणी असेल किंवा विहिरीचं पाणी असेल किंवा पाणलोट क्षेत्रातलं कोणत्याही पद्धतीचं पाणी असेल, पाण्यामध्ये बुडून मेलेला व्यक्तिरेखा हा पानबुड्या नामक प्रेत योनीला प्राप्त होतो असे वर्णन आम्हाला सापडते. तुम्ही अनेक वेळा हे सुद्धा ऐकलेलं असेल की काही व्यक्तिरेखा पोहायला म्हणून गेले आणि ते बुडून मेले किंवा विहिरीमध्ये गेला बुडून गेला, धरणामध्ये पोहायला गेला बुडून गेला. अनेक वेळा तर असे सुद्धा ऐकायला येते की एखाद्या व्यक्तिरेखेला वाचवायला एखादा व्यक्तिरेखा जातो परंतु तो सुद्धा बुडून मरतो. मग ह्याच्या मागे रिझन काय असते? निश्चितपणे यांच्या किंवा यांना बुडवणारी कुठे ना कुठे एक विपरीत शक्ती ही त्या पाण्याच्या डोहामध्ये प्रवाहामध्ये कार्यान्वित असते, जे निगेटिव्ह एंटिटीज मानली गेली आहे ते पानबुड्या नामकच असते. मग आता आपण हे विचार करूया किंवा पाहूयात की पानबुड्या नक्की कशामुळे पाण्यामध्ये बुडवतो किंवा तो कशा रीतीने बुडवतो. सर्वप्रथम हे समजून घ्या की या पानबुड्याचं जे खऱ्या अर्थी क्षेत्र मानले गेलेलं आहे हे पाणलोट या क्षेत्रामध्येच ऍक्टिव्हेट असतो किंवा तो कार्यान्वित असतो. म्हणजे जसे की पहा, झरे असेल, विहिरी असेल, धरण असेल, कालवा असेल किंवा नदी असेल किंवा ज्या ठिकाणी पाण्याचा संचय समूह एकत्रित आलेला असेल असे एखादा तलाव असेल किंवा जितक्या जुन्या किंवा विस्तीर्ण पद्धतीची जागा असेल जिथे पाण्याचा कधी ना कधी संबंध किंवा उगम होत अशा ठिकाणी हा पानबुड्या नामक प्रेत हे निश्चितपणे पाहायला मिळते. आणि हा पानबुड्या जसं की तुम्हाला माहिती आहे, यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये आम्ही हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे भूत प्रेत किंवा जे एंटिटीज असतात हे एका ठराविक वेळेमध्ये बलवंत किंवा ते शक्तिवान हे अधिक असतात किंवा ऊर्जावान अधिक असतात. मग हे पानबुड्या हा सुद्धा शनिवार असेल, पौर्णिमा किंवा अमावस्या किंवा भर दुपारची वेळ किंवा सायंकाळची वेळ अशा या वेळेमध्ये हा पानबुड्या नामक जे प्रेत असते महाशक्तिशाली सुद्धा मानले गेलेले आहे. मग आता हा पानबुड्या एखाद्या व्यक्तीला जर मारायचा असेल, त्याला सावज त्याचं करायचं असेल, हा करतो कसा तो आता समजून घेऊया. पानबुड्या नामक जे प्रेत असते ज्या पाण्यावरती याचं वास्तव्य असेल, ज्या पाण्याच्या डोहामध्ये हा राहत असेल, त्या पाण्याच्या जवळ येणाऱ्या स्त्री असो किंवा पुरुष असो यांना तो सर्वप्रथम भ्रम पैदा करतो किंवा ज्याला आपण म्हणू की एक पद्धतीचा मायाजाल हा टाकायला सुरुवात करतो. भ्रम निर्माण कसा होतो? पाण्याच्या जवळ गेल्याच्या नंतर अचानकपणे पाण्याचा मोह अनेक व्यक्तिरेखांना होतो. पाण्यामध्ये आनंदाच्या भरामध्ये आणखीन पुढे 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 ते खेचल्या गेले जातात असे व्यक्तिरेखा. किंवा बरेच वेळा तुम्ही पाहिलं असेल की नावेमध्ये किंवा बोटीमध्ये जरी गेलेला असेल किंवा एखादा व्यक्तिरेखा तिथे जात असेल, जर तो पाणबुड्याच्या एखाद्या टायमिंगमध्ये जर सापडला तर अशा व्यक्तिरेखेच्या अचानकपणे अंगात येतो, उत्साह येतो किंवा अचानक अशा काही ऍक्टिव्हिटीज ते करायला लागतात की जेणेकरून रिस्की किंवा ज्याला आपण म्हणू की अचानकपणे जे जे करत असलेली जी काही त्यांची पद्धती आहे त्याच्यामुळे ते पाण्यामध्ये पडण्याची भीती उत्पन्न होते. अनेक व्यक्तिरेखांचा पाण्यामध्ये तोल जाऊन ते पाण्यामध्ये पडतात किंवा पाण्याच्या पातळीचा आपल्याला ज्याला आपण म्हणू पाण्याच्या पातळी जी काय आहे ती न समजल्यामुळे अगदीच पुढे गेल्याच्या नंतर सुद्धा अचानकपणे ते पाण्यामध्ये बुडून मरतात. म्हणजे हे थोडक्यामध्ये विचार केला की व्यक्तीची जी विचार करण्याची ताकद आहे ना, याला कुंठित पहिलं सर्वप्रथम हा पाणबुड्या करतो. याला मोह किंवा ज्याला आपण म्हणू कुठे ना कुठे एक पद्धतीचं वेड लागण्याची भूमिका अशा व्यक्तिरेखांवरती होताना अशा क्षेत्रामध्ये खूप लवकर दिसते. त्यामुळे पहा, काही ठिकाणी असं सुद्धा वर्णन येते की शेवटी ग्रहमान किंवा ग्रहतारी याला तेवढेच कारणीभूत सुद्धा असतात. काही लोकांच्या पत्रिकेमध्ये सुद्धा असे लिहिलेले सुद्धा असते की पाण्यापासून आगीपासून सावध राहावे, कारण अमुक एखादा ग्रह हा विपरीत पद्धतीमध्ये असेल तर इझिली असे व्यक्तिरेखा असे पाणबुडे किंवा भूतप्रेत पिशाचांच्या असे जे काही एंटिटीज असतात त्यांच्या लवकर ते ताबी काबीजमध्ये येतात. त्यामुळे हे जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये जर एखाद्या व्यक्तिरेखेला कोणताही त्रास असेल किंवा एखाद्या व्यक्तिरेखेच्या अंगामध्येच मुळामध्ये कुठली निगेटिव्हिटी नकारात्मकता शक्ती असेल तर अशा व्यक्तिरेखा इव्हन ज्यांचा आध्यात्मिक बल हे कमी असेल अशा सुद्धा व्यक्तिरेखा खूप लवकर याच्या आयुष्यामध्ये येऊ शकते. ज्या लोकांना ऑलरेडी भूत प्रेत पिशाचांचा त्रास आहे अशा व्यक्तिरेखांनी तर ज्या ठिकाणी अशा या पा-, पाणबुड्यासारख्या शक्तींचा वास असेल किंवा असे क्षेत्र जर तुम्हाला माहिती असेल तर अशा ठिकाणी अशा लोकांनी जाऊच नाही. कारण बरेच वेळा असे सुद्धा अनुभव ऐकण्यात येतात की पाणबुड्या हा समक्ष रूपाने सुद्धा काही लोकांना दिसतो आणि तो त्यांना खुणावतो पाण्यामध्ये येण्यासाठी, असे सुद्धा वर्णन आम्हाला पाहायला मिळतात. आता मग हा पाणबुड्या नक्की असतो कसा, याचं वर्णन कसं आहे, याचं रूप कसं आहे? अनेकांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा सांगण्याप्रमाणे किंवा ज्या लोकांना याचा खऱ्या अर्थी प्रत्यक्षपणे अनुभव ज्यांनी घेतलेला आहे त्यांच्या या विचाराप्रमाणे खऱ्या अर्थी जर पाहिलं तर पाणबुडे हे एका पुरुष प्रधान भूत मानले गेलेले आहे किंवा पुरुष प्रधान असलेली आत्मा किंवा प्रेतात्मा ही मानले गेलेली आहे. हे संपूर्ण पांढऱ्या रंगाचे म्हणजे ज्याला म्हणून डोक्याच्या केसापासून पायाच्या नाकापर्यंत हे संपूर्ण पांढऱ्या रंगाचे भूत हे पाणबुडे नामक असते. अनेक जणांनी याचं जे वर्णन आहे किंवा काही ठिकाणी याची अशी सुद्धा रूपरेखा पाहायला मिळते की छोट्या बुटक्या व्यक्तीच्या रूपामध्ये ज्यांनी संपूर्ण पांढरा सदरा घातलेला आहे, पांढरी पायजामा घातला आहे, पांढरी टोपी घातलेला आहे, जो संपूर्ण पांढऱ्या रंगाचा छोटा व्यक्ती किंवा छोटंसं माणूस हा पाण्याच्या क्षेत्रावरून किंवा पाण्यावरून चालत जाताना अनेकांनी पाहिलेला आहे. हे सुद्धा हे पाणबुडे नामकच प्रेतात्मा निश्चितपणे मानले गेले आहे. यांची आणखीन एक खासियत म्हणजे किंवा यांचं वास्तव्य हे कुठे जास्त करून ओळखावे तर पहा, ज्या ठिकाणी नदी नाले ओढे असेल किंवा असे जे जलतरण किंवा तलाव असेल किंवा पाण्याचे क्षेत्र असेल, जे दिवसामध्ये जितके दिसायला सुंदर दिसतात ना, परंतु रात्रीच्या वेळी हे दिसत असलेले सुंदर रूपच भयावह रूपामध्ये परावर्तित होते. हे सुद्धा पाणबुड्याचे क्षेत्र मानले गेले आहे. खास करून पौर्णिमेच्या रात्री हे जे पान क्षेत्र असतात ज्याच्यामध्ये अशा या पाणबुड्यांचा वावर असतो, अशा प्रेतात्म्यांचा वावर असतो, हे यांचं जे स्वरूप आहे ते आणखीन भयावह परिस्थितीमध्ये प्राप्त करतात. त्यामुळे आजही आपल्या घरातल्या जुन्या व्यक्ती किंवा जुनी मंडळी हे आपल्याला सांगताना दिसतात की भर दुपारचं पोहायला जाऊ नकोस किंवा पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा शनिवारचं कशाला विहिरीवर चाललेला आहेस, पोहायला चाललेला आहेस, हे कुठेतरी याला रिझन होते. कुठे ना कुठे या त्यांच्या म्हणण्याला सुद्धा अर्थ आणि किंमत होता. परंतु वर्तमान स्थितीमध्ये जे आता कलियुग चालू आहे किंवा जे आधुनिक जगाकडे आपण वाटचाल करत आहोत आणि अचानकपणे जे बुद्धीमध्ये परावर्तन होत आहे, जे शास्त्राला संमत असलेल्या काही गोष्टी मानल्या जात नाही, अध्यात्माला धरत नाही, अशा व्यक्तिरेखा ज्यांचा धर्माशी संबंध नाही किंवा जे देवी देवतांना सुद्धा मानत नाही ते इझिली अशा या पाणलोट म्हणा किंवा अशा पद्धतीचे जे क्षेत्र असतात ज्याच्यामध्ये पाणबुडीचा वावर असतो हे याच्या चपेटमध्ये निश्चितपणे येताना दिसतात. अनेक वेळा तुम्ही हे सुद्धा ऐकलेलं असेल की एखाद्या व्यक्तिरेखा पाण्यामध्ये पोहायला गेला आणि रिटर्न घरी पोहून आल्याच्या नंतर किंवा अमुक एखाद्या उखळ्यावरती आंघोळ करून आल्याच्या नंतर घरी आल्यानंतर वेड्यासारखं करायला, मग याच्या मागे कोणतं रिझन असू शकतं? त्या अनुषंगाने ही झाली पाणबुडीची एकंदरपणे खऱ्या अर्थी असलेली माहिती. मग आता सेकंड माहिती जी की याही पेक्षा महत्वाची आहे की तांत्रिक लोक पाणबुड्याला सिद्ध कसं करतात आणि हा सिद्ध खऱ्या अर्थी होतो का? प्रथम चरण मी म्हणेल की मुळात त्याला सिद्ध करणे म्हणजे खूप मोठ्या पराकाष्ठेची भूमिका एखाद्या तांत्रिकाची असावी लागतो. थोडक्यात तो तांत्रिक सुद्धा तेवढा कीर्तिवान किंवा सामर्थ्यवान सुद्धा असावा लागतो. तुम्ही म्हणाल याचं रिझन काय आहे? मी यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे, जे तंत्रविद्या करणारे, जे करणी बाधा, भूत बाधा, प्रेत बाधा करणारे जे तांत्रिक असतात, जे दुष्ट लोक असतात, यांनी प्रेत सिद्ध हे केलेले असतात. जे लोक करणी करणारे असतात, काळी जादू, भावली, लिंब, मिरचे करणारे असतात, त्यांच्याकडे प्रेत आत्मा या सिद्ध असतात. या प्रेतांच्या जोरावरती हे एखाद्या व्यक्तिरेखेचं वाईट किंवा अनिष्ट करायची ताकद हे ठेवत असतात. आणि पाणबुडीच्या बाबतीमध्ये विचार केला तर हा सुद्धा एक प्रेताचाच प्रकार आहे. परंतु याला सिद्ध करणं कठीण त्यासाठी जाते कारण ज्या वेळेस याचं आवाहन केलं जाते. बरं, आता आवाहन कुठे केले जाते किंवा कशावर करतात, सिद्ध करण्याची पहिली पायरी कोणती असते ते सर्वप्रथम आपण समजून घेऊ. याला सिद्ध करण्यासाठी जितक्या जुन्या पद्धतीची विहीर असेल, जितका जुना कालवा असेल, जितकं जुनं तळ असेल, त्या तळ्यातलं, त्या विहिरीतलं किंवा त्या नदीतलं अमुक एखाद्या कोपऱ्यातला, आता हा कोपरा कोणता, याचा भाग कसा असतो हे मी इथे जास्त माहिती याच्यामध्ये खोलात न जाता समजेल भाषेत सांगत आहे. एखाद्या विशिष्ट भागातलं ते पाणी घेत असतात. त्याच जागेमध्ये असलेले जे झाड आहे त्या झाडाचं एखादा खोड किंवा मूळ किंवा फांटी हे घेऊन ते येत असतात. एका विशिष्ट नक्षत्रावरती रात्रीच्या प्रहरामध्ये विशिष्ट मंत्रोपचाराद्वारे या पानबुड्याचं ते आवाहन करत असतात. बरं, आता मी जसं म्हणलं की तांत्रिकांना किंवा तांत्रिक सुद्धा सिद्ध आणि सामर्थ्य यासाठी हवा किंवा तो असायला हवा, याच्या मागे रिझन काय आहे? कारण यांचं ज्यावेळेस आवाहन केलं जातं त्या पाण्यावरती आणि असलेले समोर जे काही वस्तू किंवा सामुग्रीवर, परंतु त्या आवाहनानंतर किती पाणबुडे एकत्र येतील याचा कुठेही नियम किंवा विधान लागत नाही. मग थोडक्यात समजून घ्या, एका व्यक्तीला बोलवत आहोत परंतु एका व्यक्तीच्या जागी किती व्यक्तिरेखा येतील याचा नियम याच्यामध्ये लागूच होत नाही. मग हे आलेले जर एनर्जी, हे एंटिटी जर त्या तांत्रिकाला सहन नाही झाली तर हे तांत्रिकाचा सुद्धा बळी घ्यायला कमी करत नाही. हे पाणबुडीची शक्ती आहे. आता तुम्ही म्हणाल मग आवाहन केल्यानंतर एकाच्या ऐवजी अनेक पाणबुडी कशी काय येऊ शकतात? बट ऑबियस हे साहजिक आहे आणि सत्य सुद्धा आहे. याच्यामागे रिझन काय आहे? पहा, जितक्या जुन्या पद्धतीचं वास्तव्य एखाद्या जागेमध्ये एखाद्या एनर्जीचे असते, एखाद्या एंटिटीचे, एखाद्या आत्म्याचे, भूत प्रेतांचे असते, ती जागा ते कधीही सोडत. सेकंड थिंग आहे, जितकी जुनी विहीर असेल, कालवा असेल, तलाव असेल, जलाशय असेल किंवा कोणत्या पद्धतीचं पाण्याचं डबकं जरी असेल, अशा ठिकाणी ते जितक्या पद्धतीचा जुना कालखंड त्या पाण्याने त्या जागेने पाहिला असेल तर तितक्या पद्धतीच्या घटना सुद्धा त्या जागेमध्ये त्या ठिकाणी घडलेल्या असतात. अनेक ठिकाणी विहिरीमध्ये सुद्धा तुम्हाला बाई दिसते किंवा अनेक ठिकाणी विहिरीमध्ये एखादा बुडलेला व्यक्तिरेखा तुम्हाला जिवंत स्वरूपामध्ये बसलेला दिसतो. याचा अर्थ हेच आहे की अशा क्षेत्रामधल्या किंवा अशा जागेमधल्या एंटिटीज ह्या सहजासहजी जात नाही. ज्याला म्हणूया एखाद्याच्या अंगामध्ये असलेलं भूत प्रेत पिशाच काढणे एक वेळ सोपं आहे, परंतु जागेमध्ये असलेली कोणतीही एंटिटीज आत्मा काढणे एवढं सोपं नसते. तेच कुठेतरी प्रकार याच्या बाबतीमध्ये सुद्धा निर्माण होतो. जितक्या पद्धतीचं जुनं पान क्षेत्र असेल तितक्या पद्धतीमध्ये अनेक घटना त्या विहिरीमध्ये, पाण्याच्या क्षेत्रामध्ये, तलावामध्ये किंवा कोणत्याही पद्धतीच्या पाण्याच्या विभागामध्ये या घडलेल्या निश्चितपणे असतात. त्यामुळे तिथून येणाऱ्या ज्या ऊर्जा आहेत, त्या ज्या एंटिटीज आहेत ते किती पद्धतीने जागृत होतील हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे याच्या बाबतीमध्ये ज्याला आपण म्हणू जे मुरलेले मुरब्बे तांत्रिक सुद्धा असतात ते पानबुड्याला सिद्ध करताना सर्वप्रथम घाबरतात. बरं, आता जो व्यक्तिरेखा तंत्रविद्येच्या जोरावरती एखादा पानबुड्या सिद्ध करतो मग तो इतरांना त्रास देऊ शकतो का? तर याचं उत्तर निश्चितपणे हो हेच आहे. आता तुम्ही म्हणाल मग त्रास कशा पद्धतीने दिला जातो? जे तर तंत्रविद्या करून जर एखाद्या तांत्रिकाने पानबुड्या सिद्ध केला असेल तो एखाद्या व्यक्तिरेखेवरती हा पानबुड्या पाठवू शकतो, त्याच्यावरती तो सोडू शकतो. मग याच्यामुळे होते काय? शेवटी हा सुद्धा करणीचाच प्रकार आहे. मग करणीमध्ये जी केलेली पानबुड्याची करणी आहे हे विचित्र आणि दाहक पद्धतीचे मानले गेले आहे. याच्यामध्ये जो समोरील व्यक्तिरेखा असतो हा खंगून खंगून मरतो, अशा पद्धतीचा पानबुडे त्याला मारत असतो. मग याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की नक्की पानबुड्याची करणी झाली आहे की नाही हे आम्ही ओळखायचं कसं? पानबुड्या नामक झालेली जी करणी असते कशा रीतीने ओळखली गेली पाहिजे? आता ज्याला सिम्पटम्स म्हणूया की प्रथम असते की वारंवार ढेकरा येणे किंवा ढेकर वारंवार लागणे, जे खाईल त्याचं अपचन होत राहणे. याच्यातली सर्वात मोठी सिम्पटम्स किंवा प्रकार हा मानला गेला आहे की एखाद्या व्यक्तिरेखेला श्वसनाला त्रास होणे, श्वसनाच्या रिलेटेड कोणत्याही पद्धतीचे रोग किंवा आजार निर्माण होणे, एखाद्या व्यक्तिरेखेला अनेक गोळ्या किंवा पद्धतीचे आयुर्वेदिक उपचार करून सुद्धा सर्दीसारखे प्रकार हे सदैवपणे राहणे, सर्दीच कमी न होणे किंवा कंटिन्युअसली सर्दी होत राहणे, अर्धवट निद्रा याच्यातनं प्राप्त होणे. बरं, निद्रा आल्याच्या नंतर अचानकपणे पाण्याचे स्वप्न किंवा ज्या ठिकाणी पाणी आहे पाण्यात कोणीतरी उभा आहे अशा पद्धतीचे स्वप्न वारंवार पडत राहणे, स्वप्नामध्ये पांढऱ्या रंगाच्या पाण्यावर उभा असलेला व्यक्ती येत राहणे, जास्त बोलता न येणे, बोलायला गेलं तर धाप लागणे आणि बोलत असताना अडखळणे, म्हणजे थोडक्यामध्ये ज्याला म्हणू वायू प्रधान आणि जलतत्व प्रधान जेवढे रोग उत्पन्न होतात ते या पानबुड्या नामक या एंटिटीजमुळे होतात. या अनुषंगाने एखादा तांत्रिक अशा पद्धतीची एंटिटी हा एखाद्याच्या मागे हा लावू शकतो आणि हे प्रमाण आहे, कारण ज्या अनुषंगाने फेस इतर व्यक्तिरेखा आजपर्यंत करत आलेले आहे, मग डॉक्टर असेल किंवा वैद्य असेल हे सुद्धा सांगतात की आमच्याकडे तुम्ही सर्व ट्रीटमेंट केली आहे, जे काही तुम्ही रिपोर्ट काढले आहे ते रिपोर्ट सुद्धा तुमचे सर्व नील आहेत. मग डॉक्टर्स पेचत करतात की सर्व रिपोर्ट नॉर्मल असून नील असून सुद्धा तुम्हाला त्रास का होत आहे? म्हणून याला म्हटलं आहे की दवा आणि दुवा हे दोन्ही सुद्धा काम करतात. ज्या अनुषंगाने पॉझिटिव्ह एनर्जी असतात त्याच अनुषंगाने निगेटिव्ह एंटिटीज आणि निगेटिव्ह एनर्जी सुद्धा या आहेत आणि इथून पुढच्याही कालखंडामध्ये सदैव राहणार आहेत. या तर रामायण महाभारतापासून होत्या आणि ह्या कलियुगामध्ये त्यांचा वावर तर निश्चितपणे अधिक आणि ऊर्जावान पद्धतीने असणार आहे. त्यामुळे हे जे प्रेत आहे ज्याला पान बुड्या म्हटलं गेलं आहे हे महाभयानक आणि विनाशकारी मानलं गेलं आहे. बरं, आता हे सर्व माहिती घेतली, शेवटी हा प्रकार येतो कुठे ना कुठे करणी भानामती सारखा प्रकार मानला गेला पाहिजे. इव्हन भानामती जे वापरले जाणारे भूत प्रेत आत्मा यांच्यापेक्षा ही आत्मा किंवा हे एंटिटीज हे प्रबळ आणि ताकदवान असते. मग या अशा पद्धतीचा जर त्रास कोणाला झाला असेल तर मग आम्ही याच्यातून बाहेर पडण्यासाठी केलं काय पाहिजे? सर्वप्रथम दोन गोष्टी समजून घ्या. ज्या व्यक्तिरेखेचं आध्यात्मिक बल स्ट्रॉंग आहे, कोणतेही देवी देवतेचे तुम्ही उपासक असाल, कोणत्याही देवी देवतेंना तुम्ही मानत असाल, तुम्ही तुमच्या आयुष्यातला दररोजच्या दिवसातला एक तास अर्धा तास एखाद्या साधनेसाठी देवी देवतांसाठी देत असाल, म्हणजेच तुमचा आध्यात्मिक ऊर्जा ही चांगली असेल तर अशा व्यक्तिरेखा या एंटिटीजपासून निश्चितपणे त्याचा बचाव होतो. शेवटी सृष्टीचा नियम आहे, तुम्ही ज्या देवी देवतेंना मानता, पूजन भजन योजन करता, हे देवी देवताच तुमचे कुठे ना कुठे अंगरक्षक किंवा तुमची ती रक्षा करण्याची सुद्धा प्रणाली हे ठेवतच असतात. सेकंड पॉईंट जर म्हटलं तर navnath संप्रदायामध्ये किंवा नाथ संप्रदायामध्ये जे व्यक्तिरेखा नाथांचे पूजक असतात, नाथांचे ग्रंथ ज्या लोकांच्या घरामध्ये असतात, नाथांची भक्ती जे व्यक्तिरेखा करतात, नाथांचे अध्याय पठण जे करतात, नाथांची पूजा मूर्ती स्वरूपात असेल किंवा फोटोच्या स्वरूपात असेल, जिथे होत असेल, जिथे नाथांचा जयघोष होत असेल, अशा ठिकाणी सुद्धा या एंटिटी घराच्या आतमध्ये इव्हन त्या व्यक्तिरेखेवरती कधीही ते हावी होऊ शकत नाही, हे सत्य आहे. तिसरा पॉईंट, मग आम्ही याच्यामध्ये सुरक्षेसाठी काय करू शकतो तर अशा व्यक्तिरेखेने आवश्यकपणे हनुमंतरायाची शरणागती ही पत्करलीच पाहिजे. कारण हनुमंतराया सर्व पद्धतीचे भूत प्रेत पिशाच यांचे ते बाप मानले गेलेले आहेत. जिथे हनुमंतरायांची गदा चालते, हनुमंतरायांचं जिथे नामोच्चार होतो, जिथे हनुमंतरायांचे पाठ किंवा हनुमंतरायाचे कवच ज्या व्यक्तिरेखेने सिद्ध केलेले असतात, असे व्यक्तिरेखा सर्व पद्धतीचे तंत्र मंत्र भूत प्रेत पिशाच सर्वच्या सर्व योनी कॅटेगरीज यांच्यापासून ते सदैव मुक्त राहतात. कारण याला रिझनच ते आहे, कारण हनुमंतराय हे चांगल्या साधकांचे, सात्विक साधकांचे, ऋषी संत महामुनी यांचे सर्वांचे ते रक्षक करते आहेत. त्यामुळे हनुमंतरायाला म्हटलं गेलेलं आहे की तुम रक्षक काहू को डरना, भूत प्रेत पिशाच निशाचर सगळेचे सर्वचे ह्याच्यामध्ये गणले गेलेले आहेत. त्यामुळे हनुमंतरायाची शरणागती पत्करणं, हनुमंतरायांची सेवा करणं हे खास करून हनुमंतरायाचे एखादं कवच सिद्ध असणे खूप महत्वाचं आहे. त्याच अनुषंगाने जे व्यक्तिरेखा नवीन जोडले जात आहेत चॅनलच्या माध्यमातून, अशा व्यक्तिरेखांसाठी खास करून मी सांगू इच्छितो की बजरंग बाणसारखे पाठ तुम्ही अवश्यपणे सिद्ध करा. बजरंग बाणचे पाठ सिद्ध केल्यामुळे तुमच्या पाठीमागे कोणत्याही पद्धतीची जर कोणी काही करणी, बाणामती, चेना, चेटक विद्या कोणी जर कोणत्याही पद्धतीची लावलेली असेल, कोणतेही तंत्र मंत्र मायाजाल तुमच्यावरती टाकलेलं असेल, जुनी करणी कितीही जुनी पुराणे कोणी केली असेल, घरातल्या लोकांनी केली असेल, भावकीतनं केली असेल किंवा कोणी केलेली असेल, अशा सर्व पद्धतीच्या तंत्राची काट म्हणजे अचूक उपाय आहे बजरंग बाण. अनेक व्यक्तिरेखा उपाय मागताना विचारतात की उपाय काय आहे, त्यांच्यावरती करण्या केल्यात, भानामती केली, त्यांचा अचानकपणे बदल निर्माण झालेले आहे, घरामध्ये चांगलं वातावरण चालू होतं, अचानकपणे बिघडलेलं आहे, मग रिझन काय? अनेक ठिकाणी ते जातात, चेक करतात, करणी केली आहे, भानामती केली आहे एवढं सांगितलं जातं, परंतु केली कोणी आहे खऱ्या अर्थी कळत नाही. बरं, याच्याही खोलामध्ये न जाता मित्र म्हणेल की याच्यातनं जर उपाय काय हवा असेल तर उपाय खऱ्या अर्थी आहे तो बजरंग बाण. का बजरंग बाणमध्ये तेवढी ताकद आहे तुमच्यावर असलेले सर्व पद्धतीचे भूत प्रेत पिशाचे यांचं हनन करण्याची, करणी भानामती यांना तोडून टाकण्याची. आणि बजरंगबली स्वतः तुमचे ज्यावेळेस रक्षक होतात बजरंगबाणच्या मार्फत, तर निश्चितपणे असा व्यक्तिरेखा दुपार असेल, रात्र असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा कोणत्याही पद्धतीचं ग्रहण जरी असेल, तो निर्विघ्नपणे या पृथ्वीतलावरती संचार करू शकतो. या निगेटिव्ह असलेल्या एंटिटीजपासून त्याचं रक्षण साक्षात हनुमंतरायाचे जे दूत असतात, हनुमंतरायाची जी शक्ती असते, वलय असते, बजरंगबाणच्या रूपातले हे त्याचं संरक्षण करतात. बजरंगबाणच्या ज्या दीक्षा दिल्या गेल्या याच्यातनं अनेक लोकांचे कल्याण झाले, अनेक लोकांचे उद्धार झाले, कितीतरी व्यक्तिरेखांचे फोन व्हॉट्सअप पद्धतीमध्ये आम्हाला प्राप्त आहे. परंतु सांगण्यात तात्पर्य, जे व्यक्तिरेखांनी बजरंग बाण केले त्यांनी ते रिअलाइज केले, ते फील केली, ती एनर्जी, ती ऊर्जा, हनुमंतराया कशा रीतीने एखाद्या साधकाचं संरक्षण करू शकतात, खऱ्या निस्सीम सच्चा भक्ताचं ते संरक्षण करू शकतात, हे त्या सर्वांनी रिअलाईज केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर आजपर्यंत बजरंगबाण कधी ऐकलं नसेल, इव्हन बजरंगबाण पाठ केलेलं नसेल, बजरंगबाण ऐकलं असेल पण ते खऱ्या अर्थी त्याचं पाठ कसे केलं पाहिजे, ते सिद्ध कसे केलं गेलं पाहिजे किंवा त्याचे विधिविधान काय आहेत, गुप्त नियम काय आहेत, ह्या सर्व गोष्टी बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये आजपर्यंत आम्ही शिकवत आलेलो आहोत. आणि येणाऱ्या चोवीस तारखेला सुद्धा ही बजरंगबाणची दीक्षा ही लाईव्ह झूम ॲपद्वारे होणार आहे. त्यामुळे ज्या व्यक्तिरेखांना बजरंगबाणमध्ये त्यांचं स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असेल तर समोर जो स्क्रीनवरती नंबर दिसत आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करून याच्यामध्ये रजिस्ट्रेशन हे करू शकता. थोडक्यामध्ये याची माहिती, हा झूम ॲपद्वारे किंवा झूम प्लॅटफॉर्मद्वारे ऑनलाईन पद्धतीची दीक्षा असते, दीक्षा सशुल्क असते. याच्यामध्ये एक तासाचा वेळ तुम्हाला द्यावा लागतो, रात्री नऊ ते साडेनऊच्या आसपास किंवा साडेनऊ ते साडेदहा या वेळेमध्ये ही बजरंगबाणची दीक्षा एका तासामध्ये कंप्लीट होते. याच्यामध्ये तुम्ही फक्त बजरंगबाण करायचं कसं हे संपूर्ण विधिवत नियम हे तुम्हाला सांगितले जातात, शिकवलं जातं. शुभ मुहूर्तावरती ते तुम्ही स्वतः घरामध्ये बसून तुम्हाला सिद्ध करावे लागते. Then after जे रिअलाइज करतात, जे इफेक्ट येतात, जे अनुभव प्राप्त होतात, हे तुम्ही स्वतः आम्हाला फोन करून सांगता. ही ताकद बजरंगबाणची आहे. असो, आजच्या भागामध्ये जे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला किंवा कशा रीतीने एखादी एंटिटीज हे ऊर्जा हे ग्रहण करू शकते, एखाद्या व्यक्तिरेखेला अडकवू शकते, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. भागामध्ये जे सांगितलेलं नॉलेज आहे ते नक्की तुम्हाला आवडलेलं असेल. नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी आदेश, अलख निरंजन आदेश.